नमस्कार मित्रांनो, घरकुलाच्या प्रतीक्षेत असणाऱ्या लाभार्थ्यांसाठी मोठी आनंदाची बातमी आली आहे. मित्रांनो, सप्टेंबर दोन हजार चोवीस ते ऑक्टोबर दोन हजार चोवीस या दोन महिन्याची प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत नवीन घरकुल यादी बऱ्याच जिल्ह्यातील गावांना घरकुले मंजूर झाले आहे. तर हे नवीन मंजूर झालेली घरकुल यादी आणि पुढे मंजूर होणारी घरकुल यादी आपल्या मोबाईलवर ऑनलाईन पद्धतीने दोन मिनिटात कशी पाहायची हे प्रत्यक्ष आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तेव्हा तुम्हाला तुमच्या गावची नवीन आलेली घरकुल यादी पाहायची असेल तर हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा आणि चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल अवश्य सबस्क्राईब करा. चला, जास्त न वेळ घेता व्हिडिओ सुरू करूया. तर पहा मित्रांनो, प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण भागाची नवीन आलेली घरकुल यादी आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी सर्वात प्रथम मोबाईलमध्ये गुगल ओपन करायचं आहे आणि गुगल ओपन केल्यानंतर या ठिकाणी P M A Y G dot N I C dot in या वेबसाईटवर सर्च करायचं आहे किंवा गुगलमध्ये तुम्हाला जमत नसेल तर या वेबसाईटची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. तेव्हा मित्रांनो, त्या लिंकवर क्लिक करून डायरेक्ट वेबसाईटवर ओपन होऊ शकता. मित्रांनो, ओपन झाल्यानंतर अशा प्रकारे या पहिल्याच वेबसाईटवर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर पुढे अशा प्रकारे एक मेसेज येईल, तो मेसेज या ठिकाणी कट करायचा आहे. त्याच्यानंतर अशा प्रकारे प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण ही वेबसाईट ओपन होईल. तर या उजव्या बाजूला तुम्हाला तीन रेषा दाखवत असेल त्या बॉक्सवर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर पुढे अशा प्रकारे हे जे ऑप्शन येतील यामध्ये दोन नंबरच्या आवास सुख या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर पुढे नवीन ऑप्शन येतील, यामध्ये पण दोन नंबरच्या रिपोर्ट या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. शेवट खाली यायचं आहे आणि या ठिकाणी एच मध्ये बेनिफिशरी डिटेल्स फॉर व्हेरिफिकेशन आहे, तर या डिटेल्सवर क्लिक करायचं आहे आणि त्याच्यानंतर पुढे क्लिक करून आपले राज्य निवडायचे आहे. राज्य निवडल्यानंतर खालच्या ऑप्शनवर क्लिक करून या ठिकाणी तुमचा कोणता जिल्हा आहे तो जिल्हा निवडायचा आहे. जिल्हा निवडल्याच्या नंतर खालच्या ऑप्शनवर तालुका निवडायचा आहे किंवा आपली ग्रामपंचायत किंवा आपल्या गावचे नाव निवडायचे आहे. हे निवडल्यानंतर मित्रांनो, खालच्या ऑप्शनवर पुन्हा क्लिक करून या ठिकाणी दोन हजार चोवीस पंचवीस हे वर्ष निवडायचं आहे. पहिले या ठिकाणी दोन हजार तेवीस चोवीस हेच वर्ष दाखवले जात होते, मात्र आता दोन हजार चोवीस पंचवीस हे सुद्धा वर्ष या ठिकाणी दाखवलं जात आहे. म्हणजेच या ठिकाणी वर्ष सुद्धा अपडेट करण्यात आलं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला दोन हजार चोवीस पंचवीस हे वर्ष निवडल्यानंतर खालच्या ऑप्शनवर क्लिक करून या ठिकाणी अशा प्रकारे वेगवेगळ्या प्रकारच्या घरकुल योजना दाखवल्या जातील. तर यामध्ये मित्रांनो एक नंबरलाच प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर पुढे अशा प्रकारे गणित विचारलं जाईल, तर त्याचे उत्तर खाली या बॉक्समध्ये टाकायचे आहे. टाकल्यानंतर या ठिकाणी क्लिक करायचं आहे. तर अशा प्रकारे उत्तर टाकल्यानंतर खाली सबमिट या टॅबवर क्लिक करायचं आहे. तसेच मित्रांनो इथे तुम्हाला विचारलेलं गणित समजत नसेल तर या सिम्बॉलवरती क्लिक करून नवीन गणित घेऊ शकता. तर मित्रांनो या ठिकाणी सबमिट वरती क्लिक केल्यानंतर पुढे अशा प्रकारे ऑप्शन येतील. थोडंसं खाली जायचं आहे आणि मित्रांनो खाली गेल्याच्या नंतर अशा प्रकारे नवीन आलेली घरकुल यादी पाहायला मिळेल. तर ही घरकुल यादी व्यवस्थित डिटेल्समध्ये पाहण्यासाठी वरती डाउनलोड पी डी एफ यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे मित्रांनो तुमच्या गावची संपूर्ण यादी डिटेल्समध्ये तुम्हाला यादी पाहायला मिळेल आणि यामध्ये लाभार्थ्यांचे संपूर्ण नाव दाखवलं जाईल. त्याच्या पुढे घरकुल कधी मंजूर झालं आहे ते दाखवलं जाईल आणि त्याची तारीख दाखवली जाईल. तुम्ही बघू शकता या ठिकाणी या लाभार्थ्यांना अकरा नऊ दोन हजार चोवीस म्हणजेच याच महिन्यात घरकुल मंजूर झाला आहे. त्याच्यानंतर इथे पहा घरकुलासाठी किती अनुदान मंजूर झालं आहे ते दाखवलं जात आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो तुम्ही तुमच्या गावची नवीन आलेली घरकुल यादी अगदी दोन मिनिटात अशा पद्धतीने मोबाईलमध्ये डाउनलोड करू शकता. मित्रांनो व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.